नमस्कार मैत्रिणींनो, आज मी गुढीपाडवा स्पेशल विशेष थाळी घेऊन आलेली आहे. रेसिपी अगदी साध्या, सोप्या आणि नवीन आणि तेवढ्याच स्वादिष्ट आहेत. आणि हो, पूर्ण वेळेचे नियोजन करून फक्त 1.5 तासामध्ये मी ही थाळी बनवलेली आहे. तर ही नैवेद्याची थाळी कांदा लसूण विरहित आहे आणि यामध्ये नवीन रेसिपी आहेत. ही जी बासुंदी केलेली आहे ही अगदी नवीन रेसिपी आहे. ही लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडेल एवढी डेलिशियस बासुंदी झालेली होती. आणि हो, ह्याचे आईस्क्रीमही करून तुम्ही मुलांना देऊ शकता. ही खूप सुंदर अशी ही डेलिशियस रेसिपी झालेली होती. तर ही तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ही पनीरची रेसिपी अगदी नवीन आहे. कांदा लसूण काजू काहीही न घालता अगदी डेलिशियस रेसिपी झालेली होती. आणि ही चैत्र स्पेशल कैरी डाळ आणि हो, हा सब्जा सीडचा रायता अगदी शरीराला थंडावा देणारा. तर ह्या रेसिपी पूर्ण नक्की. सर्वात प्रथम आपण पुलाव करणार आहोत. तर त्यासाठी एक वाटी बासमती तांदूळ घेऊन 2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून आपण तो भिजत ठेवूया, म्हणजे भात सडसडीत छान होतो. आता इथे मी एका बाउलमध्ये मखाने घातले आहेत. तर त्या मखाण्यामध्ये थोडं कोमट दूध घालायचं आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे आणि थोडंसं केशर घालायचं आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, त्या मखाण्यामध्ये आहे ना पूर्ण गोडवा जातो. आणि हे आपल्याला बंद करून थोडं एक अर्धा एक तास भिजत ठेवायचे आहे. इथे मी कुकर लावत आहे. तर कुकरमध्ये डाळ आणि भात घेतलेला आहे. त्यामध्ये मीठ आणि डाळीमध्ये हळद, टोमॅटो आणि मिरची टाकून हा मी कुकर इकडे एका बाजूला मी ठेवलेला आहे आणि तो मी शिजत ठेवते. आणि त्याच्याच बाजूला मी बटाट्याच्या फोडी करून टाकलेल्या होत्या, जेणेकरून आपण एक नागपुरी स्पेशल बटाटा भाजी बनवणार आहोत. आता इथे मी बिर्याणी पुलावसाठी मसाला करत आहे. त्यासाठी मी 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, थोडीशी मिरी आणि दालचिनी घेऊन अगदी खमंग भाजलेली आहे. हा ताजा मसाला घातल्यामुळे आपल्या पुलावला सुगंध आणि चव अतिशय सुंदर येते. आणि इकडे मी वेलचीची पूड घेतली आहे. तोपर्यंत मी गॅसवर एक दुधा पातेलं घेऊन दूध तापत ठेवलेलं आहे. दूध उकळत आहे तोपर्यंत आपण पुलावाच्या भाज्या कापून घेतल्या आहेत. इकडे एका कुकरमध्ये मी तेल टाकलेलं आहे 1 चमचा, तुम्ही तूपही घालू शकता. त्यामध्ये तुम्हाला जिरे आणि तेजपत्ता, हे थोडे मिरचीचे तुकडे आणि काजू घाला. काजूमुळे अतिशय सुंदर टेस्ट येते आणि चवही छान लागते. तर हे सर्व छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि त्यावर आपण जे अर्धा तास भिजवून ठेवलेले तांदूळ होते ना ते घालायचे आहेत. आता हे तांदूळ तुम्हाला अगदी छान 5-1 मिनिटं परतून घ्यायचे आहे, म्हणजे आपला जो पुलाव होणार आहे ना तो अगदी सडसडीत छान होतो. हा थंड झालेला मसाला मी वाटून घेतलेला आहे, तो 1-2 चमचे याच्यावर घाला. त्यामुळे भाताला सुगंध आणि चव अतिशय सुंदर येते. हा ताज्या मसाल्यातील भात एकदा करून पहा. आपण ह्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्यामध्ये घाला. इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्याही घेऊ शकता.
त्यामध्ये मी तोंडले घातलेले आहेत. त्याच्याऐवजी तुम्हाला जी आवडते ती दुसरी भाजी घालू शकता, पण तोंडल्यामुळे, फ्लावर, मटार याच्यामुळे भात अतिशय सुंदर होतो. तर ह्या भाज्या अतिशय छान त्याच्यामध्ये ना मसाले भातामध्ये मिक्स छान करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तूप टाकून आपण 1 वाटी तांदूळ घेतलाय तर 2.5 वाटी पाणी टाकायचं, छान हलवायचं आणि कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या काढायच्या. 2 शिट्ट्यामध्ये अतिशय सुंदर सुटसुटीत अगदी मोकळा आणि अतिशय चवीचा असा हा भात तयार होतो सडसडीत. तर असा हा नक्की करून पहा. इकडे आपण दूध ठेवलेले होते ते थोडे थोडे आटत आलेले आहे. इथे ते लवकर थोडंसं बासुंदी तयार होण्यासाठी मी 2 चमचा याच्यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे. त्यामुळे काय होतं की आपलं लवकर दूध आटायला आणि एकदम गाढ व्हायला मदत होते. त्याच्यामध्ये मी फक्त 2 चमचे साखर टाकलेली आहे. आपण गोडवा दूध आटत आहे तोपर्यंत आपण पुरीसाठी कणिक भिजवूया. त्यासाठी मी 1 वाटी कणिक, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा साखर आणि 2 चमचा रवा घालून अगदी घट्टसर हे असं पीठ भिजवून घेत आहे. पीठ थोडं भिजल्यामुळे पुऱ्या आपल्या अगदी छान टम्म फुगतात आणि तशाच म्हणजे अगदी थंड झाल्या तरी तशाच अगदी टम्म फुगलेल्या राहतात. तर हे पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण ही चैत्र स्पेशल कैरी आंबा डाळ बनवूया. ही डाळ मी थोडी अर्धा तास भिजत ठेवलेली होती. त्यामध्ये एक मिरची टाकून अशी थोडीशी जाडसर अशी वाटून घ्यायची आहे. अगदी बारीक पेस्ट नाही करायची, याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. त्यामध्ये मी एक अर्धी कैरी किसलेली घातलेली आहे. हे दोन्ही सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्यामध्ये एक फोडणी करायची. तर पॅनमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरे, मोहरी, हिंग, मिरची, ही मिरची आहे ना ती अगदी छान तळून घ्यायची, कुरकुरीत झाली पाहिजे, ती अशी कच्ची नाही राहिली पाहिजे. त्यामध्ये कढीपत्ता टाका. छान मिरची कुरकुरीत झाली ना की हिंग टाका आणि हिंग टाकला की त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाका, थोडंसं तिखट टाका आणि हे छान मिक्स झाल्यानंतर ना आपण ती कैरी घेतली होती त्यावर एक चमचा मीठ टाका, अर्धा चमचा साखर टाका आणि ही जी फोडणी झालेली आहे ना तर ही सुंदर फोडणी अशी ना याच्यावर छान अशी कडकडीत घालून घ्या आणि हे सर्व असं छान एकदम एकजीव असं मिक्स करा की आपल्याला म्हणजे एवढी सुंदर होते ना ही डाळ. ही चैत्रामध्ये अगदी स्पेशल आणि गुढीपाडव्यासाठी तर अगदी स्पेशल आणि अशी ही केली जाते. आणि यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घाला. त्या कोथिंबीरीमुळे ना एवढा सुंदर स्वाद आणि इतकी चव छान येते ना, तर हे नक्की करून पहा. आणि इथे बघा आपलं दूधही बऱ्यापैकी आटलेलं आहे. तर इथे मी आता पनीरची रेसिपी करत आहे. तर मी इथे 100 ग्रॅम पनीर आहे ना ते मिक्सरमध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 वाटी असं दूध घालत आहे आणि हे दोन्ही मी मिक्सरला बारीक असं पेस्ट करून घेतलेली आहे.
इथे मी ना एका पॅनमध्ये 1 चमचा बटर घातलेला आहे, तुम्ही तेलही घालू शकता. त्यामध्ये मी एक अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि थोडासा हिंग घातलेला आहे आणि इथे ना मी 1 चमचा तीळ घातलेले आहेत. हे सर्व छान असं हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मी इथे थोडी कसुरी मेथी घातलेली आहे. तर या कसुरी मेथीमुळे सुगंध खूप छान येतो आणि एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर घाला आणि 1 चमचा लाल तिखट घाला, 1 चमचा गरम मसाला घाला आणि हे सर्व छान मिक्स करून घ्या. आणि हे सर्व जळू नये ना म्हणून थोडं पाणी टाका आणि याची अशी छानशी ग्रेव्ही तयार करून घ्या. आणि ही पनीरची रेसिपी आहे ना एकदम नवीन आहे. मी यामध्ये थोडे मीठ घातलेले होते. आपण नेहमी पनीर तळून घेतो ना, त्याच्याऐवजी असे हे मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे. अगदी सुंदर, अगदी छान रेसिपी होते. चव तर अगदी अप्रतिम. इथे मी अर्धा चमचा मिरीपूड घातलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सर्व मसाल्यामध्ये पनीर छान कोट करून घ्यायचं. इकडे मी पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकून त्यामध्ये जिरे आणि किसलेलं आलं टाकलेलं आहे. आपण कांदा, लसूण, काजू काही वापरत नाही. तर मी इथे एक सिमला मिरची आहे ना, ती अगदी व्हेजिटेबल चॉपरमध्ये बारीक चॉप करून घेतलेली आहे आणि ही आपल्याला खूप छान त्याचा पूर्ण कच्चेपणा जाईपर्यंत परतायची आहे. आणि त्यामध्ये थोडी कोथिंबीर घातली, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, हे सर्व आपल्याला ना छान अगदी परतून घ्यायचं आहे. आणि त्यात अर्धा चमचा मीठ घालून आपण जे हे पनीर आणि दूध वाटून घेतलेलं होतं ना, ते याच्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला जेवढी हवी ना तेवढी घाला, म्हणजे खूप पातळही करायचं नाही, खूप घट्टही नाही. पण ही ग्रेव्ही जशी जशी शिजत जाते ना खूप छान होते. वरून थोडी कसुरी मेथी घातलेली आहे, याच्यामुळे चव अतिशय स्वादिष्ट होते. आता हे पनीर तुम्ही असं याच्यामध्ये टाकू शकता किंवा मी पुढे दिलेलं आहे मी सर्व कसं केलं. तर आपण दुधामध्ये हे मखाणे भिजत घातले होते ना, ही खूप छान आता भिजलेले आहेत. तर आता काय करायचं आहे, हे भिजलेले मखाणे इथे या एका कंटेनरमध्ये घालायचे आहेत किंवा बाउलमध्ये घाला आणि त्यामध्ये आपण हे जे दूध आटवून घेतलेलं आहे ना, जे आपण बासुंदी केली किंवा रबडी तुम्ही म्हणू शकता, तर हे याच्यामध्ये थोडी थोडी अशी घालायची आहे. अगदी छान म्हणजे सर्व अशी त्याच्यामध्ये तुम्ही थोडी थोडी घालून घ्या. हे मखाणे दुधामध्ये खूप छान असे भिजलेले आहेत, त्याच्यात आतपर्यंत गोडवाही गेलेला आहे. ही रेसिपी अगदी नवीन आहे, तुम्ही सर्वांनी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. ही रेसिपी उपवासालाही चालते. याच्यामध्ये मी काही ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाका. थोडंसं केशर टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये ना थोडं गुलाबाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत आणि हे थोडा वेळ अर्धा एक तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या. आणि हे जर तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवलं तर छान आईस्क्रीमही होतं. आता आपला डाळ भाताचं कुकरही झालेलं आहे. तर मी वरणाला अगदी सिंपल जिरे, मोहरी, मिरची, कढीपत्ता, हिंग हे टाकून फोडणी दिलेली आहे आणि खूप छान असं एकदम गाढ असं वरण झालेलं आहे.
वरणामध्ये
मध्ये मीठ आणि कोथिंबीर घालून घालून घ्या. झालं आपलं वरण छान असं झालेलं आहे. इकडे आपण ना बटाट्याची भाजी नागपुरी स्पेशल करत आहोत. त्यासाठी बटाटे सोलून घेतले, अद्रक किसून घेतलं. तर कढईमध्ये तेल टाकून जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची आणि अद्रक किसलेलं टाकलेलं आहे आणि आपण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. थोडंसं तिखट टाकत आहोत. तर हे छान असं परतून घ्यायचं आणि हे छान परतल्यानंतर इथे मी काही थोडेसे फ्रोझन मटर घेतलेले आहेत. तर ते मटर छान असे परतायचे आणि एक वाफ येऊन द्यायची, म्हणजे ते छान शिजतात. त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेऊया आणि हे सर्व असं छान मिक्स करायचं आहे आपल्याला. अगदी स्पायसी, तिखट, अगदी सुंदर अशी भाजी तयार होते. यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूया आणि छान परतून घेतल्यानंतर ना यामध्ये आपल्याला ना शेवटी काय करायचं आहे तर अर्ध लिंबू पिळायचं आहे. यामुळे अशी खट्टी मिठी टेस्ट खूप छान येते आणि भरपूर अशी कोथिंबीर घाला आणि थोडा वेळ आपल्याला हे सर्व झाकून ठेवायचं आहे, म्हणजे सर्व बटाटे आपले मटार हे सर्व छान शिजतील. इथे मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. मस्त अशा टमटमीत पुऱ्या झालेल्या आहेत आपल्या. तुम्ही पाहू शकता अगदी गुबगुबीत पुरी आपली झालेली आहे आणि अगदी संपेपर्यंत तशीच राहिलेली होती. इथे मी कुरवडी तळून घेत आहे. अगदी आपल्या गुढीपाडव्याच्या नैवेद्याच्या थाळीला कुरवडी हवी. आणि इथे मी सब्जाचा रायता केलेला आहे. तो सब्जा भिजवून घेतलेला होता. त्यामध्ये दही टाकलं, त्यामध्ये काकडी, गाजर, कोशिंबीर, नंतर थोडे जिरेची पूड टाकली आणि मिरच्या टाकल्या आणि नंतर त्यामध्ये साधं मीठ, काळं मीठ आणि ही फोडणी टाकली. त्या फोडणीमध्ये मी जिरे, मोहरी, नंतर डाळ आणि शेंगदाणे, कढीपत्ता, मिरची टाकली.
तर मैत्रिणींनो, माझी
अशी ही माझी ही गुढीपाडवा स्पेशल थाळी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या सर्व मित्रपरिवार, फॅमिलीमध्ये शेअर करा. तुम्ही जेवढी जास्तीत जास्त शेअर कराल तेवढी ही सर्व रेसिपी आणि माझे व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचतील.